अफजल खानाच्या बेकायदेशीर दर्ग्याविरोधात विधान परिषदेमध्ये 2001 साली आवाज उठवून श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीने माजी आमदार नितीन शिंदे यांनी अफजल खानाच्या बेकायदेशीर दर्ग्याच्या विरोधात आंदोलन सुरू केले. या शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनामुळे शासनाच्या वतीने प्रतापगडावर शिवप्रताप दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. सातारा जिल्ह्यामध्ये शिवप्रताप दिनादिवशी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली. अफजल खानाच्या नावाने अनेक वर्षे भरणारा उरूस बंद झाला. अफजल खानाचा बेकायदेशीर दर्गा सील करण्यात आला. वनखात्याच्या जागेवर असणारे बेकायदेशीर बांधकाम पाडण्याचा आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. तसेच गेल्या वर्षी शिंदे फडणवीस सरकारने धाडसी निर्णय घेत अफजल खानाच्या थडग्याभोवतीचे सर्व बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त केले. श्री शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाच्या लढ्यातील शेवटची मागणी म्हणजे अफजलखान वधाच्या जागेसमोर अफजलखान वधाचे शिल्प उभा करून त्या शिल्पावर हिंदी, इंग्रजी, मराठीमध्ये अफजलखान वधाचा इतिहास लिहून त्या परिसराचे नामकरण शिवप्रताप भूमी असे करावे ही होती. त्या श्री शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाच्या मागणीनुसार शिवप्रतापाचे शिल्प बनवण्याचे काम सुरू झालेले असून ते अंतिम टप्प्यात आले. त्या शिल्पाची पाहणी जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्सचे मुंबईचे डीन प्रोफेसर विश्वनाथ साबळे, इतिहासतज्ज्ञ पांडुरंग बलकवडे, मूर्तिकार नितीन मिश्री, किशोर ठाकूर, जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्सचे प्राध्यापक डॉक्टर विजय सपकाळ, शशिकांत काकडे व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. यावेळी इतिहासतज्ज्ञ पांडुरंग बलकवडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या व अफजल खानाच्या लढाई दरम्यान असलेल्या वयाच्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे वय वर्ष 29 व अफजल खानाचे वय वर्ष 55 ते 60च्या दरम्यान असल्याने त्या वयाप्रमाणे दोघांची चेहरेपट्टी असावी असे सुचवले. त्याचबरोबर मूर्तिकार किशोर ठाकूर व नितीन मेस्त्री यांनी काही सूचना केल्या. तसेच हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी देखील या कमिटीस काही सूचना केल्या. त्यावेळी गजानन मोरे, चेतन भोसले, श्रीधर मेस्त्री उपस्थित होते.